खासदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त जो संकल्प केला होता त्यानुसार आजच्या महिन्यातील 13 एप्रिल या रविवारी खासदार निलेश लंके व त्यांचे सर्व कार्यकर्ते, सर्व शिवप्रेमी आणि स्थानिक मंडळी यांनी श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथील धर्मवीर गड याची साफसफाई केली आहे. या साफसफाई मोहिमेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी देखील सहभाग नोंदवला. यांनी देखील हातामध्ये झाडू घेऊन धर्मवीर गड साफ केलाय. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. गड किल्ले स्वच्छता मोहिमेमध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला होता. इथं असणारा कचरा, त्यासोबतच इथल्या झाडांना रंगरंगोटी करणं, पाणी देणं आणि हातात झाडू घेऊन इथला प्लास्टिकचा कचरा असेल किंवा अन्य कुठलाही कचरा असेल तो साफ करण्याचं काम खासदार निलेश लंके यांनी स्वतः केलं. देशभरात आदर्शवत असा उपक्रम एका राजकारण्यांनी सुरू केल्यामुळे महाराष्ट्रात हा कौतुकाचा विषय ठरतोय. खासदार निलेश लंके यांनी आपल्या संकल्पानुसार शिवनेरी किल्ल्यापासून सुरुवात केली होती आणि हा दुसरा किल्ला असून प्रत्येक महिन्याचा एक रविवार हा आपल्या महाराजांसाठी, गड किल्ल्यांसाठी असा मानस घेऊन त्यांनी हा उपक्रम सुरू केला. या उपक्रमाला आता अनेक लोकांचा या ठिकाणी सहभाग दिसून येतोय. शिवप्रेमी, शिवसंघटना, निलेश लंके प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते हे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गडकिल्ल्यांचं संवर्धन होण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडे आपण पाठपुरावा करणार असं खासदार निलेश लंके यांनी यावेळी सांगितलं. Bureau report, news mall 18.
या ठिकाणी निलेश लंके प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने महाराष्ट्रातील 355 किल्ल्यांचं जनसंवर्धन आणि स्वच्छता मोहीमचा प्रारंभ गेल्या महिन्यापूर्वी शिवनेरी या गडावरती झाला. आज दुसऱ्या महिन्यातला दुसरा किल्ला आणि या संवर्धनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक मावळे या ठिकाणी उपस्थित आहे. प्रथमतः या मावळ्यांचं मी खासदार लोकनेते निलेशजी लंके यांच्या वतीने स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि गडकिल्ले ही आपले एक इतिहासाची एक महत्त्वाची नोंद आहे. या गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं हे आपल्यासारख्या अनेक तरुणांचं, महाराष्ट्रातील मराठ्यांचं एक काम आहे आणि ते निलेश लंके प्रतिष्ठान प्रामुख्याने या ठिकाणी करत आहे. त्याबद्दल उपस्थित सर्वांचाच या ठिकाणी आभार मानतो, सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. यानंतर आमच्या प्रतिष्ठानचे सचिव माननीय भोगाडे सर यानंतर बोलतील.
शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळापासून सुरू झालेला महाराष्ट्रातील सर्वच गडकिल्ले यांची जी दुरावस्था झाली होती याकडे महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं कोणाचं लक्ष गेलं नाही. परंतु महाराष्ट्राचे लोकनेते निलेश लंके साहेब यांनी ही बाब ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा, संभाजी महाराजांचा वारसा, त्यांचे विचार हे समाजामध्ये पोचले पाहिजे. खऱ्या अर्थानं आजच्या तरुण पिढीला या विचारांची निश्चितपणानं गरज आहे आणि त्या माध्यमातून आज श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथील धर्मवीर गडावर खासदार साहेबांसहित सर्व त्यांचे सैनिक, सर्व कार्यकर्ते, सर्व मावळे या ठिकाणी आलेले आहेत आणि याप्रमाणेच महाराष्ट्रातील इतर किल्ल्यावर सुद्धा स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात राबवली जाणार आहे, जेणेकरून प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत महाराजांच्या विचारांचा वसा आणि वारसा नेण्यासाठी निलेश लंके प्रतिष्ठान संपूर्ण महाराष्ट्रभर हे काम करणार आहे.
ahilyanagar दक्षिणचे लोकप्रिय खासदार लोकनेते निलेश लंके साहेबांच्या संकल्पनेतून गडकिल्ले स्वच्छता मोहीम शिवजन्मभूमी रायगडापासून सुरुवात झाली आणि आज श्रीगोंदा तालुक्यातील या पेडगाव या गावी धर्मवीर गडाची स्वच्छता निलेश लंके साहेबांच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन आणि स्वच्छता मोहीम निलेश लंके साहेबांनी हाती घेतलेली आहे. या अनुषंगाने किल्ल्यांची स्वच्छता या ठिकाणी होत आहे आणि महाराजांचा इतिहास आणि त्या इतिहासाला पुन्हा उजळणी देण्याचं काम या निमित्ताने निश्चित होत आहे. मी निलेश लंके साहेबांच्या या मोहिमेला खूप खूप शुभेच्छा देतो.
गडकोट संवर्धनाच्या मोहिमेची घोषणा केली. त्यांनी स्वतः हातात खराटा घेऊन गडकोट किल्ले स्वच्छ झाले पाहिजेत, त्यांचं संवर्धन झालं पाहिजे ही भूमिका घेऊन कामाला सुरुवात केली आणि बघता बघता हजारो मावळे आज त्यांच्या या गडकोट संवर्धन करण्याच्या स्वच्छतेच्या मोहिमेत आज सहभागी होत आहेत. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून हे आमचे मावळे आज या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आज या आजच्या दिवशी या रविवारी त्यांनी बहादूरगड म्हणजेच धर्मवीरगड या गडाच्या संवर्धनासाठी स्वच्छतेची मोहीम हातात घेतलेली आहे आणि आज आपण बघताय शेकडो तरुण आज या मोहिमेत सहभागी आहेत. खासदारांनी देखील सगळी झाडं स्वतः रंगवून काढलेली आहेत. स्वतः खुरपं घेऊन भिंतीवर उगवलेली झाडं तोडण्याचं काम देखील ते स्वतः करतायत. अनेकांनी त्यात सहभाग दाखवला, पण त्यांनी पुढाकार घेतला. या धर्मवीर गडाचं सगळ्यात महत्त्व हे आहे, हा जवळपास 110 एकरात पसरलेला किल्ला आहे. सगळी तटबंदी जवळपास आजही काही प्रमाणात शाबूत आहे, पण मुख्य किल्ला कोसळलेला आहे. पण याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरवर संगमेश्वरमध्ये पकडल्यानंतर इथं आणण्यात आलं आणि औरंगजेबाने देखील इथं मुक्काम आपला हलवला, इथं आला आणि औरंगजेबाची आणि छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी भेट ही या ठिकाणी झाली. पहिली भेट आग्र्याला झालेली, त्यानंतर ही दुसरी भेट झाली आणि या ठिकाणी औरंगजेबाने त्याला त्या छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने काही अटी घातल्या किंवा काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नाला उत्तर न देण्याचा बाणेदारपणा छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवला. फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा अनन्वित छळ याच किल्ल्यावर झाला. तो कवी कलशांच्या समोर झाला, कवी कलशांचाही झाला छळ, पण छत्रपती संभाजी महाराजांचा प्रचंड छळ हा औरंगजेबाच्या समोर झाला आणि औरंगजेबाच्या या क्रूर वागणुकीत छत्रपती संभाजी महाराजांनी ठामपणाने स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं, पण मराठी राज्याची मान खाली झुकून दिली नाही. हे या धर्मवीर गडाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून हा धर्मवीर गड आज त्यांनी गडकोट किल्ल्याच्या संवर्धनासाठी निवडला. पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांनी मला निमंत्रण दिलं, मी त्यांचे आभार मानतो की या मोहिमेत अनेक जण सहभागी झाले, पण त्यांनी निमंत्रण देऊन आज या ठिकाणी मला उपस्थित राहण्याची संधी दिली.
पण असे गडकोट संवर्धन जे आहे ते करण्याची वेळेस सामाजिक संस्था असेल किंवा लंके साहेबांसारखे लोक करतात, सरकार कुठेतरी कमी पडतं या सगळ्या याच्यामध्ये.
सरकारचं याकडे लक्षच नाही. सरकारचं त्या ठिकाणी प्रसिद्धी मिळेल अशा काही प्रमुख ठिकाणी एक दोन ठिकाणी लक्ष आहे, नाही असं नाही, पण हा महाराष्ट्र सरकारच्या ताब्यात असणारा हा किल्ला आहे. इथली दोन प्राचीन देवस्थानं फक्त केंद्रीय आर्किओलॉजीच्या हातात आहेत. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने लक्ष घातलं तर हे यातलं संवर्धन होऊ शकतं. इथली अधिक आणि उरलेली ही हा मुख्य किल्ल्याचा मुख्य इमारत आहे, त्याच्या बाहेर प्रचंड झाडी उगवलेली आहे. त्या सगळ्याला चांगलं स्वरूप देण्याचं काम महाराष्ट्र सरकारने केलं पाहिजे. आम्ही येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात देखील सरकारकडे मागणी करू, मुख्यमंत्र्यांच्याकडे देखील माननीय श्री nileshlanke साहेब यांच्याकडून, आमच्याकडून, पक्षाकडून मागणी केली जाईल की या गडकोट किल्ल्याचं संवर्धन आधी केलं पाहिजे, याला जास्त महत्त्व आहे. किल्ला आता पडायला व्हायला लागला आहे, आणखीन काही वर्षात तो पडेल अशी परिस्थिती अनेक ठिकाणी भेगा गेल्यामुळे झालेली आहे. किल्ल्यातला जो मूळ गाभ्याचा म्हणजे महाल आणि बाकीच्या ज्या इमारती होत्या त्या सगळ्यामध्ये हा किल्ला मराठ्यांनी औरंगजेबाच्या हे असताना औरंगजेबाचं या ठिकाणी औरंगजेबाच्या ताब्यात होता मुघलांच्या, त्यावेळी हा किल्ला नदीच्या पलीकडून इथं येऊन एकदा लुटून मराठी सैन्य गेलं आणि दुसऱ्या बाजूने बैलाच्या शिंगाला टेंबे लावून त्यांची दिशाभूल केल्यावर सगळं इथल्या किल्ल्यावरचं संरक्षणासाठी असणारं औरंगजेबाचं सगळं सैन्य तिकडं गेलं आणि मराठ्यांनी नदीच्या पलीकडून इकडे येऊन हा किल्ला, इथलं सगळं साधन सामुग्री सगळी लुटण्याचं काम त्यावेळी केलं होतं. कालांतराने या किल्ल्याची आता बरीच पडझड झालेली आहे, पण या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना आणलं होतं आणि त्यांचा शेवटी जो छळ झाला तो याच किल्ल्यावर झाला. म्हणून हा किल्ला हा व्यवस्थितपणाने त्याची काही ठिकाणी डागडुजी, काही ठिकाणी पुनर्बांधणी, काही ठिकाणी स्वच्छता आणि काही ठिकाणी मोकळ्या जागेत किल्ल्याची काही जमली तर प्रतिकृती उभा करण्याचं काम हे सरकारने हातात घेतलं पाहिजे.
काल अमित शहा मुक्कामी होते याच्यामध्ये मुंबईमध्ये आणि अजितदादांची त्यांची भेटही झाली. याचा रायगडच्या पालकमंत्रीपदाचा जो तिढा आहे अजूनही सुटलेला नाही, मात्र कालही त्याच्यात काही झालेलं नाही आहे. कसं पाहताय या सगळ्या याच्याकडे तुम्ही?
छत्रपती शिवाजी महाराजांची मराठ्यांची राजधानी रायगडचा किल्ला, रायगडचेच प्रश्न अजून सुटलेले नाही, त्यामुळे दुसऱ्या जिल्ह्यांनी अजून वाट बघितली पाहिजे असा त्याचा अर्थ आहे. आता पालकमंत्री ठरवण्यासाठी देखील सरकारला निर्णय घ्यायला विलंब होतो आहे, हे आश्चर्यकारक आहे. मला वाटतं की इथं आदिती तटकरे या पालकमंत्री म्हणून जाहीर करण्यात आले. एका महिलेवर कसा अन्याय होतो, त्या महिलेला कसं पालकमंत्रीपदापासून वंचित ठेवण्यात येतं आणि 4 महिने सरकार येऊन झाल्यावर देखील तिथं त्या जिल्ह्याच्या प्रगतीला कोणीही मालक नाही, ही परिस्थिती बरी नाही. किमान छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी रायगड, किल्ले रायगड तिथं असताना तिथला तर पालकमंत्री ठरवण्याचा लवकर निर्णय झाला पाहिजे. काल रात्री तुम्ही म्हणताय त्यांची भेट यासाठी झाली, वेगळ्या कारणानं भेट होते, हा कदाचित प्रश्न अमित शहांच्या समोर काढला असेल की नाही मला माहीत नाही, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे, पण हा प्रश्न लवकर सुटावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
एकनाथ शिंदेंनी अजितदादांची तक्रार केली निधीवरून असं म्हटलं जात आहे. अमित शहांना एकटे जाऊन ते भेटले, कसं बघता सगळं अर्थ खातं त्यांचं काय?
माहीत नाही काय तक्रार केली, ह्या अशा बातम्या बाहेरच्याच असतात. आज जाऊन कोण कोणाच्या पाया पडले याच्याविषयी आता मी काय बोलत नाही, पण आज जाऊन काय प्रश्न असतील त्यांचे तो इंटरनल त्यांचा प्रश्न आहे, त्या सरकारचा प्रश्न आहे. महाराष्ट्र सरकार कसं चाललंय हे देशातली आणि राज्यातली जनता पाहते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने म्हणजे 16 तारखेला, मागच्या 16 तारखेला आपण गड किल्ले मोहीम संवर्धन आणि स्वच्छता मोहीम सुरू केली. त्याचा शुभारंभ छत्रपती शिवरायांची जन्मभूमी शिवनेरी या ठिकाणी सुरुवात झाली आणि त्या मोहिमेचा आजचा हा दुसरं पर्व म्हणजे दुसरा दिवस महिन्याचा तो म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजाची स्फूर्ती आणि धर्मवीर संभाजी महाराजांचे शेवटचे काही क्षण, शेवटचा काही काळ कवी कलशांबरोबर ह्या गडावर, बहादूर गडावर, त्या गडाला आपण धर्मवीर गड म्हणतो, त्या गडावर गेला. त्या गडाच्या आजचा स्वच्छतेचा मोहिमेचा आजचा हा दिवस आहे. त्याला राज्यातील अनेक शिवभक्त मावळे या ठिकाणी या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आज या मोहिमेची ज्यावेळेस शुभारंभ केला आणि आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांना ज्यावेळेस ती सर्व माहिती समजली, त्यांनी सुद्धा सांगितलं की मला सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी व्हायचे आणि विशेष म्हणजे ते सुद्धा या परिसरामध्ये रात्री गोव्याचा कार्यक्रम उरकून रात्री पहाटे 3-3:30 वाजता मुक्कामी आले आणि ते सुद्धा सकाळीच आमच्याबरोबर 7:30-8ला या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.